पंधरा ऑगस्टच्या दिवशी ड्युटीला जात असताना जाऊचा झाला ॲक्सिडेंट. ते कसं, चला मी तुम्हाला पुढे सांगते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेतच असाल. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, तर तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे बिट्टूच्या स्कूलमध्ये बिट्टूचा डान्स, त्यासाठी बिट्टू इथे तयार होत आहे. पहिला तर आम्हाला जायचं नव्हतं, पण कपडे हे घातल्यानंतर आम्ही मस्त तयार झालो की नाही, सर्व फ्रेंड्स तयार होऊन येत आहेत तर मी पण जाणार आणि मी पण डान्स करणार. बिट्टूचे केस छोटे असल्यामुळे अजिबात आम्हाला तयारीला वेळ लागत नाही आणि तयारी फार काही नसते, फक्त चेहऱ्याला केसाला तेल आणि टिक्का. मी तिच्या चेहऱ्याला अजिबात पावडर लावत नाही.
ट्युशन मध्ये आहे का? स्कूलमध्ये?
मीनू पण आताच आली झेंडाबंदन करून. आल्या आल्या सुरू झालं यांचं कौतुक.
किती छान दिसत आहे माझी सोना, किती छान
हो, आज फिफ्टीन ऑगस्ट आहे ना मम्मी?
कसा डान्स करशील तू?
फिफ्टीन ऑगस्ट आहे ना आज?
तू डान्स कसा करशील सांग ना मला.
आज आपला देश स्वातंत्र्य झाला होता.
सांग ना, तू डान्स कसा करशील? हे सोना बाबू.
तू बघायला ये मला.
मी कसं सांगू इथे? माझी पिल्लू किती छान दिसत आहे. किती छान दिसते.
आज स्कूलमध्ये बॉटल घेऊन जायची होती, टिफिन वगैरे न्यायचा नव्हता, त्यामुळे इथे तिला बिस्किट दिलं खायला. मग मी पण माझी तयारी केली आणि आम्ही तिघे निघालो स्कूलसाठी. स्कूलमध्ये गेल्यानंतर तिचे फोटो वगैरे काढले, मग लगेच तिने बॉटल घेतली, धावत तिच्या फ्रेंड्सकडे गेली. आज मी स्कूलच्या बाहेरच उभी होती, तिला स्कूलमध्ये सोडून घरी वापस गेली नाही, कारण आज मला तिचा डान्स बघायचा होता. इथे तिने मस्तपैकी डान्स केला. त्यानंतर बराच वेळ भाषण वगैरे पण झाले, दहा पंधरा मिनटं झाले. मग त्यांना चॉकलेट वाटप झाला आणि सर्व निघाले. मग एकदम ती रडायला लागली, खूप जोरात रडत होती. मग मी लगेच तिच्या जवळ गेली, तिला विचारलं काय झालं, तिला जवळ घेतलं, थोडा वेळ शांत केलं. जसं शांत करत होती ती जास्तच रडत होती. का मी तिला विचारलं टीचर रागावला का, मुलांनी मारलं का, तर तसं काहीच नाही झालं. तर ती अशासाठी रडत होती, तिला मी पाहिजेत होती. मग ती म्हणाली नाही मम्मी मला तू पाहिजे. मग मी तिला जवळ घेतलं, दहा पंधरा मिनटं मी तिथेच उभी राहिली. त्यानंतर आम्ही घरी निघून आलो. घरी जाऊन किचनमध्ये बघितलं, इथे जाऊन भात बनवलेला होता, लगेच भात घेतला आणि तिला भरवला. ही कोण आहे? ही मीनू आहे. आता माधुरीला बनवत आहे. आणि एवढ्या मस्तपैकी मला सांगत होती की हे बघ, ही जी बारीक आहे ना हे नू मम्मा आहे, आणि ही जी आहे ना जाड जाड ती तू आहेस. माझे केस.
हॅलो मम्मी आहे.
हम्म. आणि ही
आता विट्टी बनवते मी.
ना काय तर मगाशी रड येत होता तिला.
हे तुझा हेअर बेल्ट तोडला ना, जो मटकत लावतच ते डोक्याला.
ये, माझा फेवरेट होता तो कलर.
मग इथे आम्ही दोघी चाय बिस्किट खात होतो. आता तिची परत तयारी झाली आणि ती निघाली होती ड्युटीवर जायला. ती गेल्यानंतर मी इथे लागली माझ्या स्वयंपाकाच्या तयारीला. आज मी पहिल्यांदाच अख्खी मसूर बनवणार होती भाजीसाठी. तर अख्खी मसूर धुवून कुकरमध्ये मीठ टाकून मी लावून दिली. सोबतच इथे मसाल्याची तयारी पण केली. कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर. आज मी पहिल्यांदाच बनवत होती, त्यामुळे टेन्शन पण येत होते भाजी कशी बनणार कशी नाही. आणि मसूर मी अजिबातच भिजवलेली नव्हती, त्यामुळे तर जास्तच टेन्शन आलं होतं. डायरेक्ट कुकरला लावली होती. कुकरच्या तीन शिट्ट्या आणि मसाला थंड होईपर्यंत मी बिटूच्या स्कूलच्या युनिफॉर्म धुवायसाठी काढून घेतला आणि लगे हात सर्व कपडे पण धुवून घेतले. कढईत आपली तेल टाकलं, मस्तपैकी जिरं तडतडलं, तेजपत्ता टाकला, मिक्सरमधून काढलेला मसाला फ्राय केला, चवीपुरतं तिखट, मीठ, हळद आणि गरम मसाला असा दिला भाजीला तडका. तेवढ्यात गेटवरून आवाज आला की ताई पार्सल. तर हे पार्सल रिटर्न द्यायचे होते. पार्सल घेऊन मी बाहेर गेली, तशीच बिट्टूसुद्धा माझ्या मागे धावत आली आणि संधीचा फायदा घेत ती डायरेक्ट रोडवर धावत गेली. कसं तरी तिला मी आतमध्ये बोलवलं.
डेंजर बिट्टू आहे, जरा जरी दिसलं ना तिला उघडं गेट की लगेच धावत. रोडवर पण तेच.
सर्वांच्या आवडीनिवडीच्या इथे भाजी बनवावं लागत असतं. एकाला ती भाजी नाही आवडत तर दुसऱ्याला ती, त्यामुळे इथे शेपू बनव शेपूची भाजी बनवत होती. तेवढ्यात मीनूसुद्धा ड्युटीवरून घरी आली. मग आम्ही केल्या इथे थोड्याफार गोष्टी. जास्त वेळ सोबत आमचा हा किचनमध्येच जातो, त्यामुळे आम्ही गप्पा गोष्टी पण किचनमध्येच करत असतो.
रोटी का काम करेगी ये बहना, जाओ मेरी बहना, जी ले अपनी जिंदगी. तू एवढ्या वेळची फक्त भाजीच केली ना?
हो. आता मसूरची भाजी कुकरला लावून मी पहिल्यांदाच बनवली. त्यात आता मला मीनू विचारत आहे की क्या बोल रही मसूर, अब तुम मसूर खा के देखो, उसके बाद पता चलेगा क्या बोल रही छकुली वो. तेवढ्यात आले पार्सलवाले दादा पार्सल घेऊन. दादाकडचं पार्सल घेतलं. त्या चपात्या करत होत्या, त्यांना म्हटलं आता मी जेवते. त्यावर त्यांचं उत्तर आलं, मी नाही म्हटलं म्हणजे तू जेवणार नाहीस का, जेवणारच आहेस ना, मग कशाला सांगते, जा गपचूप जेवण कर. पप्पा आले ना म्हणून लपली आहे, पप्पाला बाऊ करायला, बाऊ करणार नाही ते आता म्हणून लपली आहे रूममध्ये. नाही आले पप्पा. ए जिलेबी ये. हा हा किती आमच्या दादूने आणलं म्हणता मी आणली. चपाती दे ग एक, मी एक चपाती दे ग गरमागरम. पळी, पळी.
अरे टी शर्ट.
मला पण दे मम्मा.
काय घेतली तिने?
बघितलं, एका आवाजात ऐकलं पाहिजे, समजला? <laughs> इथे बोलते दहशत. हे तुमचं काय कौतुक सुरू आहे मध्ये?
लागलं आमच्या.
हो, काय लागलं?
इकडे.
मीनू तर अशी करते तिला सपोर्ट, जसं की तिला खरोखरच लागलेलं आहे.
दादूला दाखवशील जा, पप्पाला दाखव.
काय लागलं?
खूप मोठं लागलं.
काय आहे कौतुक, काय आहे?
तुझ्यासाठी गिफ्ट आणलं मी.
ओ, माझ्यासाठी गिफ्ट? हे माझंच गिफ्ट मला. अरे इथे पाऊस नाही आहे ना घरात?
हे घे तुझी पाऊस नाही आहे, हे घर आहे.
हो, माझं घर आहे. आता हे माझं घर आहे.
हो, हे घर. हा, हे बघ.
हम्म.
हे कसं
वाव, छान आहे. Thank you mummy.
Chicken बनवते.
चिकन बनवतेस? बर, आईला दाखव जा.
बाय.
बाय.
नाही पाऊस येत आहे.
पाऊस येतोय का?
हा.
ठीक आहे, पप्पाला दाखव ना.
चल आपण पिकनिक आणले.
पिकनिक?
हो, पिकनिक जवळ आणलेला.
अच्छा. अ बुद्धूबाई, राहू दे ना, पडशील खाली. ओ कामाची सगुना. त्यानंतर मी इथे बिट्टूला आणि आर्यनला दिले इथे मखाने तुपामध्ये फ्राय करून, थोडे मी पण खाल्ले. मीनू जाणार होती दुसऱ्या स्कूटीवरती ड्युटीला, त्यामुळे तिने चौकात सोडून मागितलं, पण बिट्टू रिटर्न यायला तयारच नाही. तिथे तिचा तमाशा सुरू झाला. अर्धा पाऊण तास माझा हिने पावसात घालवला. रोडवरती यायला तयार नाही, तिथे नाटक, नाही मी येत नाही. जसं मी तिला पकडून घेऊन येतात, ए नाही असं तसं. आता शेवटी जबरदस्तीने खेचून खाचून मी आणलं तिला. बाहेर तिने मला येताना अर्धा तास पावसामध्ये उभं ठेवलं स्कूटी घेऊन, आणि ती पण माझ्यासोबत ओली होत होती. बस बस, शांत बस आता. नु मम्मीला आणायला चल, नु मम्मीला आणायला चल. चप्पल का. शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस. बाप रे, रडू नाही, असं रडू नाही.
बस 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 बस, रडू नको आता. नू मम्मी ड्युटीला गेली आता. पाणी पिते. एवढा हट्टीपणा पिल्लू, किती हट्टीपणा करत आहेस तू. त्या हट्टीपणामुळे किती मार खाते. पाहिजे येते ती आता, मी तिला फोन करते. तू शांत बस आधी, एवढं रडू नये. किती वेळची रडत आहेस? हो, तुला घ्यायला येते ती, तिच्यासोबत जातो ड्युटीला.
तिथे हसणं सुरू. मग म्हणते माय तुझी मुलगी रडत होती ग म्हणे, ते तिचं मन दुखायला गेलं म्हणून आपल्यासोबत असं झालं म्हणे. हो म्हणे, मग लेकराचं मन दुखत असते ना म्हणे, त्याच्यामुळे हे हे झालं म्हणे आपल्यासोबत असं.
मग किती? मग तुम्हाला तर नाही लागलं, तिलाच लागलं.
तिला लागलं ना, खूप लागलं, खूप लागलं म्हणजे असं टेंगुळ. आता घरी जाऊन जेव्हा बघितलं,
तू विचार कर ना, तू गेली पाच वाजतापासून तर आता सहा वाजले, सहा पंधरा झाले. आता मी फक्त किचनमधून इकडे आली झोपणे.
झोपू नको देऊ तिला, थोड्या वेळानं उठव.
हो, ती खूपच रडून रडून चिडचिड झाली होती, भूकही लागली होती. मग मी आता खूप तिने मला चिडचिड केलं, मी शेवटी मग आता अशी लगेच आली उठून.
म्हणे अशीच करते काय? मी म्हटलं नाही का ताई, ते करतच नाही म्हटलं अशी क्वचितच. आज म्हटलं सकाळपासून तिला हे नाही होत आहे म्हटलं, हाही नाही घरी थांबत आहे म्हटलं, नाही तर त्याच्यासोबत तरी थोडासा वेळ घालवते, नाहीतर म्हटलं ती कधीच नाही करत अशी, म्हणजे अशी क्वचितच वेळ असं होते म्हटलं.
पण एवढ्यात दोन तीन दिवस झाले खूप चिडचिड करत आहे.
म्हणजे हो म्हणे तिचं मन दुखलं म्हणे, लेकराचं हे असते म्हणे, मन दुखत असते म्हणे, मन दुखलं म्हटलं लेकराचं आपण
तुला काय सांगू, एवढी रडत होती ती रोडवर. मला तिथे थांबवलं, गाडीची चावी काढून घेतली, नाही वापस चल, तिच्यासोबत जायचंय, तिला घेऊन यायचंय.
म्हणून आपल्यासोबत असं झालं म्हणे. आम्ही परत रस्त्यानं हसायला लागलो, माय आपल्यासोबत काय झालं, गाडी कुठं धडकली, आपण कुठं पडलो, म्हणजे आपल्याला कोणाचा धक्काही नाही तरी आम्ही पडलो.
होते कधी कधी बॅलन्स नाही होत ना गाडी.
लागला एवढं काही नाही, ते चुकचूक करत आहे. तिचं मन दुखलं म्हणून ते ती ताई म्हणे तुझी मुलगी रडत होती म्हणे, तिचं मन दुखलं म्हणून पडलो म्हणे आपण. हो ते नाही, ते तिथे रड खूपच रडत होती, मला अशी चिपकलीच होती, सोडतच नव्हती. तिचं टेंगूळ खूप फुटलं गं माय, खूप वाईट वाटत आहे मला तिचं टेंगूळ खूप फुटलं.
हम्म. कोणत्या ताईला? समोर होती ना ती ताई, म्हणून तिला जास्त लागलं. ती झोपलेली होती तोपर्यंत तिच्यासाठी तिच्या आवडीची खिचडी बनवली. ती झोपेतून उठेल तोपर्यंत खिचडी थंडी पण होईल. चला उठा, मीनू मामा आली. जिग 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 जिग, अरे जिग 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 जिग, अरे जिग जिग जिग. उठली नाही का ती? तिकडे फेस करते, उठली ती, नाटक करते मुद्दाम. बघितली चॉकलेट? चॉकलेटच्या नावाने कशी उठून आली मम्मा. बापरे बघ.
अरे तू रडत होती का माझी सोनं?
येत नाही माझ्याजवळ.
बापरे, गुस्सा गुस्सा
माझी सोनू काजल, माझी सोनू माझ्याजवळ येत नाही का आता?
गुस्सा आली गुस्सा. क्या सुरू है? मी तिला झोपेतून उठवलं आणि तू तिला झोपू घालत आहेस का?
फेस मसाज चालू आहे तिचं, पार्लर चालू आहे तिला म्हटलं.
अच्छा, पार्लर पार्लर खोललंय का तुम्ही हिच्यासाठी?
Full body massage, head to toe.
हो मम्मा. बापरे, फेशियल. मीनू एवढ्या फास्ट फास्ट चपात्या करत आहे ना, कशासाठी माहिती आहे का? हा ओटा तिला पुसा लागेल ना म्हणून. सच बता, सच.
तू तू करत असता तसं, मला ड्युटीवर जायचं आहे.
ए चल ए.
तूच करत असता फास्ट. मी स्वयंपाकाला लागली तर एवढी धावत पडत येते किचनमध्ये, ओटा पुसावं लागेल ना.
हम्म मी नसते धावपळ करत. तिला तर आता तिने सकाळी पुसला.
मी दररोज दोन्ही टाइम पुसत आहे.
तोंड तुझं काही वाटत नाही का असं बोलायच्या आधी? बडी बदतमीज हो यार तू. स्कूलमध्ये याला नाही का कृष्णा बनायचे? मी हरून लहान होता तर किती कृष्णा बनवून द्यायची. बापरे. अरे अरे मम्मी, तुला सांगितलं नाही इथे टिक्का लावू नको. तू काय लावला मम्मी? पुस हा पुस.
चिंताच होतो चिक चिक
लिपस्टिक लावू नको मम्मी तू. तुला सांगितलं ना मी काहीच करणार नाही. मी ड्रेस घालणार.
ताट बीट होऊ नको.
आरू फोटो काढ, आरू फोटो काढ. इकडे बघ ना. आरू हस बेटा. कसं मग इकडे तर बघ. असं वाटत नाही का मुक्की तिचे दात. आज संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवली मस्तपैकी पत्तागोबी. विराट कोहली दाखवते मी हा तुम्हाला, छोटा विराट कोहली. बॅट बीट घेऊन, कॅप ठेवून.
मम्मी आहे.
ही मम्मी आहे का? ही मम्मी आहे. ही कोण आहे? हा छोटा डॉगी. हा कोण आहे?
बिट्टू.
आणि पप्पा कुठे आहेत?
पप्पा.
पप्पा कुठे गेले? पप्पा कुठे आहे? दिसलेत का पप्पा?
नाही, तुझं खाली आहे का?
नाही, माझ्या खाली नाही आहे. बघ व्यवस्थित.
उठ.
हे पप्पा सापडले. हे आहेत पप्पा.
मी फेकून दिला.
दिसले पप्पा.
मी फेकून दिला.
तर ही माधुमी, ही सुशांत पप्पा आणि ही
बिट्टू.
ये. तर आता आम्ही झोपणार. गुड नाईट बोल बच्चा यांना. मम्मा गुड नाईट बोल ना.
सीडिम.
मी गुड नाईट सांगितलं, ती पुढचंच बोलते.
सीडिम.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.